आता बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे बारावी नंतर बरेचसे पॅरामेडिकल रिलेटेड कोर्सेस जे आहेत ते नाशिकमध्ये सुरू झालेले आहे लास्ट थ्री इयर्स पासून आपण नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडला नेक्स्ट अपोजिट टू संदीप युनिव्हर्सिटी आपलं हे कॉलेज आहे ज्या ठिकाणी माफत फी दरामध्ये तुम्हाला चांगल्यात चांगले पॅरामेडिकलचे कोर्सेस आपल्या इथे करण्यात येतील जर कोर्सेस संदर्भात म्हणायचं म्हटलं तर आपल्याकडे सर्टिफिकेट डिप्लोमा आणि डिग्री हे तिन्ही लेव्हलचे कोर्सेस आपल्या इथे रन होतात ज्याच्यामध्ये जर हेल्थकेअर रिलेटेड जर कोर्सेस बघितले तर ते आहेत ऑप्टोमेट्री रेडिओलॉजी ओटी एम एलटी डायलिसिस हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन हे सगळे थ्री इयर्सचे डिग्री कोर्सेस पण आहेत आणि डिप्लोमा कोर्सेस ह्याच्यामध्ये सुद्धा बारावी विद्यार्थ्यांना अजून एक सुवर्णसंधी अशी आहे की जे सायन्स बेस्ड स्टुडंट आहेत त्यांनी जर हा कोर्स कम्प्लीट गेलं तर त्यांना महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलला रजिस्ट्रेशन सुद्धा होतं ज्याच्यामध्ये ते प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट या दोन्ही जॉबसाठी जाऊ शकतं प्लस जे आर्ट्स कॉमर्स स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठीही जर त्यांना वाटलं की बाबा वा हेल्थकेअर फील्डमध्ये त्यांना काही सुवर्ण संधी करायची असेल किंवा करिअर घडवायचं असेल तर त्या रिलेटेडचे बॅचलर ऑफ वोकेशनल कोर्सेस डिग्री सुद्धा आपल्या इथे नाही कॉलेजचं म्हटलं गेलं तर कॉलेज लास्ट थ्री इयर्स पासून आहे कॉलेज हे एकदम तुमच्या सिटीच्या जवळ आहे जर सिटी पासून बघितलं तर एक पाच किलोमीटर वरती जस्ट संदीप युनिव्हर्सिटीच्या ऑपोजिट साईडला रामकृष्ण पॅरामेडिकल अँड हेल्थ सायन्स कॉलेज म्हणून आपण नामांकित आहोत इथे जे कोणी इच्छुक विद्यार्थी असेल ज्यांना पॅरामेडिकल कोर्सेसमध्ये आपलं करिअर घडवायचं असेल तर ऍडमिशन घेण्यासाठी लास्ट एक महिना राहिलेला आहे तर तुम्ही लवकरात लवकर आपले ऍडमिशन प्रोसेस करून घ्या जर एखाद्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपले दोन ठिकाणी आहेत एक तर तुम्ही स्तंभावरती अशोक स्तंभावरती आपलं ऑफिस आहे त्या ठिकाणी येऊन ऍडमिशन फिजिकल वरतीही घेऊ शकता प्लस ऑनलाईन बेसिसवरही घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट कॉलेजला अप्रोच करून सुद्धा तुमचे ऍडमिशन प्रोसेस कम्प्लीट करू शकता प्रक्रिया खूप सिम्पल आहे तुम्हाला फक्त डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आणि ऍडमिशन फी पे आऊट करायची आहे ज्याच्यामध्ये तुमचं ऍडमिशनची रजिस्ट्रेशन प्रोसेस कम्प्लीट होऊन जाईल एखाद्याला वाटतंय की मला काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉलही करू शकता माझा कॉन्टॅक्ट तुम नंबर आहे सेवन थ्री एट सिक्स थ्री सिक्स टू थ्री सिक्स